जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांची कन्या आहे हे खूप कमी जणांना माहीत आहे. या दोघांच्या कन्येचे नाव आहे भवानीबाई. भवानीबाई यांचा इतिहास अतिशय दुर्मिळ आहे. इसवी सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला त्यानंतर भवानीबाईचे काय झाले, त्यांचा मृत्यू कसा झाला याचा इतिहास आपण इथे पाहूया. भवानीबाईंचा जन्म चार सप्टेंबर सोळाशे अठ्याहत्तर रोजी पिलाजी शिर्के यांच्या शृंगारपूर येथील वाड्यात झाला. भवानीबाईंच्या जन्मामुळे येसुबाई आई झाल्या, शंभूराजे आबासाहेब झाले. भवानीबाई म्हणजे छत्रपती शिवरायांची नात आणि छत्रपती संभाजी महाराज व येसुबाई यांची ज्येष्ठ कन्या. भवानीबाईंचा विवाह महाडिक कुटुंबात हरजीराजे महाडिक आणि अंबिकाबाई यांच्या पुत्राशी म्हणजे शंकराजी महाडिक यांच्याशी झाला. अंबिका या छत्रपती शिवराय आणि सईबाई राणीसाहेब यांच्या धाकट्या कन्या. या दोघांच्या लग्नामुळे भोसले आणि महाडिक कुटुंबात पुन्हा एकदा सोयरीक जुळून आली. महाड बंदराची वतन आणि देशमुख खेड बंदराची मुकादमी प्राप्त झाल्यामुळे त्यांचे नाव महाडिक पडले होते. शहाजीराजांच्या स्वराज्याच्या कामात परसोजी महाडिक यांनी अत्यंत मोलाची कामगिरी केली. तेव्हापासून या घराण्याचा शिवशाहीशी संबंध आला. परसोजी महाडिक यांच्या सात मुलांपैकी हरजीराजे महाडिक यांच्याबरोबर अनामिका उर्फ अंबिकाबाई यांचा विवाह करून छत्रपती शिवरायांनी महाडिक घराण्याशी सोयरीक केली. नाईक, निंबाळकर, जाधव, मोहिते या लोकांशी भोसलेंनी सोयरीक जोडली. महाराणी येसुबाई आणि शाहूराजे मोघलांच्या कैदेत असताना भवानीबाईंचे पती शंकरराजेंनी त्यांना सोडवण्याचा खूप प्रयत्न केला. शंभूराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्यावर औरंगजेब आणि मुघलांचा दक्षिणेवर डोळा होता. शाहू महाराज यांचा आपली ज्येष्ठ बहीण भवानीबाई यांच्यावर खूप जीव होता. शाहू महाराजांनी शंकराजी महाडिक यांना सनद म्हणून दिलेल्या सातारा जिल्ह्यातील तारडे गावात भवानीबाई आणि शंकराजी राजे राहायला गेले. मुघलांच्या धुमाकुळामुळे तारडे गावाची हालाखीची परिस्थिती होती. परंतु भवानीबाईंनी हे सर्व सांभाळले आणि तिथला कारभार सुरळीत चालू केला. काही दिवसांनी शंकराजी महाडिक मरण पावले. त्यामुळे भवानीबाई यांना सती जावे लागले. भवानीबाई यांना दुर्गोजी आणि अंबोजी असे दोन पुत्र होते.
सातारा शहरापासून तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या तारळे गावात छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांची कन्या म्हणजे भवानीबाई यांची समाधी देखील आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.